Hello, welcome everyone. चला आलेत का सर्व? चला आलेत ना सर्व? बाकी इतर मित्रांना देखील तुमची लिंक शेअर करा,
ये लॉलीपॉप.
लिंक शेअर करा बाकी मित्रांना सुद्धा, ज्यामुळे त्यांना सुद्धा क्लास जॉईन करता येईल. हाय कार्तिक, अतुल, दीपक जाधव, चलो welcome everyone. Gajju welcome. चला तर मग स्टार्ट करूया आपण आजचा व्हिडिओ. स्क्रीनवर तुम्ही बघत आहात आपण आज सेमी अँड नॉन सेमी. आवाज येतोय ना सर्वांना? लाईव्ह क्लास ज्यामध्ये आपण दहावीगणित भाग एक यामध्ये असलेलं chapter one, first chapter linear equation in two variable यामध्ये practice set one point three आज आपण बघणार आहोत. यामध्ये क्रेमर्स मेथडने इक्वेशन कसे सॉल्व्ह करायचे त्याचा अभ्यास आपण आजच्या भागामध्ये करणार आहोत. अतिशय सोपा भाग आहे. अदिती welcome. सर्वांना आवाज वगैरे व्यवस्थित होय, क्लिअर दिसते ना स्क्रीन? एकदा कमेंट्स करून नक्की सांगा. बाकीच्या मित्रांना देखील तुमच्या शेअर करा लिंक. संजय घटगे कोण आहे? मयुरी, ओके welcome Mayuri. ठीक आहे, चला ठीक आहे, तर आपण क्लासला सुरुवात करूयात. सपना निमट, ओके welcome. ओ ठीक आहे, बाकीचे कुठे गेलेत? पटपट कमेंट्स करा एकदा. चला ठीक आहे, स्टार्ट करूया आपण आजचा क्लास. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता क्रेमरच्या पद्धतीने एक सामायिक समीकरण कसे सोडवायचे. यापूर्वी तुम्हाला practice set one point three मध्ये काही एक ब्लँक म्हणजे ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. या ऍक्टिव्हिटी मध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय दिलेलं आहे की एक तिरकस गुणाकार दिलेला आहे. बघा म्हणजे fill in the blank with correct number, म्हणजे तुम्हाला एक योग्य तो नंबर टाकून काय करायचं आहे, या ठिकाणचे जे ब्लँक आहे ते कंप्लीट करायचं, म्हणजे रिकाम्या जागा किंवा बॉक्स ते जे आहेत ते कंप्लीट करायचे. ठीक आहे, आता आपण इथं जर बघितलं तर सुरुवातीला तीन आणि पाच म्हणजे या ठिकाणी तिरकस गुणाकार असतो, म्हणजे आपण या ठिकाणी तीन गुणिले पाच करतो मायनस चार गुणिले दोन किंवा दोन गुणिले चार या ठिकाणी करायचे असतात. अगोदर गुणाकार करायचा, चार गुणिले पाच या ठिकाणी पंधरा उत्तर येईल आणि दोन गुणिले चार निश्चित या ठिकाणी अगोदरच आठ लिहिलेले आहेत, पंधरा वजा आठ केल्यास उत्तर या ठिकाणी आपल्याला सात मिळेल. अशा प्रकारची पहिली ऍक्टिव्हिटी आहे. परीक्षेला दोन गुणासाठी हा प्रश्न या ठिकाणी येत असतो. चार बॉक्स आहेत, दोन गुण या ठिकाणी या प्रश्नासाठी असतात. समजला का? अतिशय सोपा भाग आहे आणि हा भाग जर समजला तर तुम्हाला बाकी या ठिकाणी समजणार आहे. दीपक जाधव म्हणजे कोण? एकदा दीपक जाधव, ठीक आहे, कल्याण प्रधान दीक्षा welcome. ठीक आहे, समजला का हा तिरकस गुणाकार? नेक्स्ट क्वेश्चन बघा, त्याच्याच खाली दुसरा प्रश्न दिला आपल्याला, याच पद्धतीने सोडवायचा आपला तो तिरकस गुणाकार करून. तर या ठिकाणी सुरुवातीला काय आहे, पहिला प्रश्न जर बघितला तुम्ही तर मी याच ठिकाणी घेतो. काय दिलेलं आहे, minus one two seven four. इथं सुद्धा आपण तिरकस गुणाकार करू, डायरेक्टली करतो मी या ठिकाणी. मायनस वन इंटू फोर म्हणजे मायनस फोर आन्सर येईल, परत मायनस, हे मायनस साईन जे आपल्याला या ठिकाणी वापरलेलं आहे ना ते द्यायचे. त्यानंतर दोन गुणिले सात म्हणजे या ठिकाणी चौदा उत्तर येईल. आपण मायनस मायनसचा जर बेरीज केली तर या ठिकाणी मायनस अठरा येत असते. हे झालं आपलं पहिलं उदाहरण. याच ठिकाणी आपण दुसरं उदाहरण बघूयात. दुसऱ्या उदाहरणामध्ये काय दिलं बघा, तर फाईव्ह सेवन मायनस सेवन आहेत आणि three zero zero into five, झिरोने कोणत्याही नंबरला मल्टिप्लाय केलं तर झिरो आन्सर येतं. Minus minus seven into three जर केलं तर मायनस ट्वेंटी वन आन्सर येईल आणि हे मायनस मायनस या ठिकाणी प्लस होईल, म्हणजे या ठिकाणी प्लस ट्वेंटी वन आन्सर येईल. ठीक आहे, त्यानंतर आपण आता थर्ड क्वेश्चन घेऊया या ठिकाणी. यामध्ये काय दिलं बघा, काहीच नाही, फक्त इंटिजर्स नंबर दिलेले आहेत, अपूर्णांक दिलेत, त्यामुळे गोंधळून जायचं काम नाहीये. त्याच्यानंतर seven upon three and three upon two, next side five upon three and one upon two. आपण इथे तिरकस गुणाकार करूया. अगोदर सात छेद तीन गुणिले एक छेद दोन वजा या ठिकाणी काय करू आपण तीन छेद दोन गुणिले पाच छेद तीन. अगोदर आपण यांचा गुणाकार करून घेऊ. सात एक सात आणि खाली तीन दुने सहा, वजा या ठिकाणी तीन पाचे पंधरा आणि बेत्रिक सहा, दोन्ही ठिकाणी छेद समान असल्यामुळे तो आपण एकदाच लिहू. वरती सेवन मायनस फिफ्टीन जर केला आपण तर minus eight divided by six अंतर येईल, आन्सर येईल सिक्स आणि एटला आपण टू ने डिव्हाइड करूयात, म्हणजे या ठिकाणी लिहितो मी minus four divided by three असं आपल्याला या ठिकाणी या थर्ड क्वेश्चनचा आन्सर भेटून जाईल. समजलं का हा पहिला प्रश्न कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह केलाय? तर आवाज येत नाहीये, फक्त दीपकला येत नाहीये का सगळ्यालाच येत नाही आवाज? एकदा कमेंट्स करून मला सांगा आवाज कोणाला येत नाही, कोणा कोणाला आवाज येत नाहीये? पण इकडे तर काही इश्यू नाहीये, क्लिअर आहे सगळं. समजला हा भाग? हा जाधव, तुझा आवाज मोबाईलचा कमी केलेला असेल, बघून घ्या, चेक कर. हा प्रश्न समजला पहिला, दुसरा आणि दुसऱ्यामधले तिन्ही प्रश्न समजले का? समजले का रे बाबा? हो सांगा. ठीक आहे, पुढे बघूया आपण. तुलाच कसा येत नाही आणि बरं तुला आवाज येत नाही तर मी बोललेला आता कसं समजलं की तुलाच विचारतोय म्हणून मी? नेमका काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे, पुढे बघा क्वेश्चन सेकंड बघूयात आपण. हा ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आपल्याला काय करायचं, solve the following simulation equations using Cramer's rule. क्रेमरच्या रूलने आपल्याला हे इक्वेशन सॉल्व्ह करायचे. क्रेमरच्या पद्धतीने इक्वेशन सॉल्व्ह करत असताना आपल्याला कुठलं इक्वेशन सॉल्व्ह करा म्हणलं की त्यामध्ये वापरलेले व्हेरिएबल जे असतात एक्स वाय असतील, एम एन असतील, ए बी असतील, याच्या व्हॅल्यू काढायच्या असतात. आणि त्या व्हॅल्यू काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला समजा एक्स आहे, एक्स ची व्हॅल्यू काढण्यासाठी D X divided by D हा फॉर्म्युला असतो आणि वाय ची व्हॅल्यू काढण्यासाठी D Y divided by D हा फॉर्म्युला असतो. मग यामध्ये आपल्याला काय काय माहित असावं की डी माहित असावा लागतो, डी एक्स माहित असावा लागतो आणि डी वाय माहित असावा लागतो. अरे क्लास चालू आहे ऑनलाईन, मी नंतर कॉल करतो. ठीक आहे, या तीन गोष्टी आपल्याला माहित असेल. आता ह्या तीन गोष्टी शोधायच्या कशा, बरोबर की नाही? हे नेमकं शोधायचं कसं?
हे महत्वाचं आहे ना, कारण ते माहीत असल्याशिवाय आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढता येणार नाहीयेत. म्हणून आपण त्या किमती शोधू. आता त्या किमती कशा शोधायच्या त्यासाठी एक शॉर्टकट फॉर्म्युला आहे. जसं की तुमच्या पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं, ठीक आहे, सॉल्व्ह केलंय अतुल, ठीक आहे ठीक आहे, गुड. तर पुस्तकामध्ये खूप तुमच्या म्हणजे A one B one A two B two C one C two असे या पद्धतीच्या किमती दिलेल्या आहेत, है ना. पण आपल्याला एवढ्या अवघडात जायचं नाही, तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण काय करूया, तर डी ची व्हॅल्यू काढण्यासाठी बारा, डी एक्स ची व्हॅल्यू काढण्यासाठी बत्तीस आणि डी वाय काढण्यासाठी तेरा, हे नंबर्स यूज करायचे. आता हे नंबर काय आहेत आणि ते कुठून आणायचे, काय भानगडे बघूया आपण इथे. सुरुवातीला आपल्याला काय काढायचं या ठिकाणी डी. आता हे इक्वेशन आहेत आपले, एक सेकंड, ते इक्वेशन मी अगोदर खाली लिहितो. पहिलं इक्वेशन दिले आपल्याला three x minus four y is equal to ten. Second equation आहे बघा four x plus three y is equal to five. आता याच्यामध्ये ह्या एक नंबरच्या किमती कोणत्या या ठिकाणी दिलेल्या आपल्या, या ज्या किमती आहेत आपण याला एक नंबर देऊयात. या ज्या किमती आहेत आपल्या साइन सहित घेऊ आपण, चिन्हासहित, या किमतीला आपण दोन नंबरची किंमत आणि ह्या शेवटी ज्या दिलेल्या किमती आहेत आपल्या या घेऊ आपण तीन नंबरच्या किमती. मग ज्यावेळेस आपल्याला बारा हाच हे म्हणजे डी काढायचं तेव्हा बारा म्हणजे काय तर या एक नंबरच्या आणि दोन नंबरच्या किमती. ज्यावेळेस आपल्याला बत्तीस वापरायचं म्हणजे या तीन नंबरच्या आणि दोन नंबरच्या किमती असं घ्यायचे, आणि जेव्हा तेरा म्हणजे एक नंबर आणि तीन नंबरच्या किमती. जसं की या ठिकाणी बघा आता डी, डी म्हणजे काय तर एक आणि दोन नंबरच्या किमती म्हणजे तीन चार आणि दोन नंबरचे मायनस चार आणि तीन. आता आपण यांचा तिरकस गुणाकार करू, तीन त्रिक नऊ मायनस बघा चार चौक सोळा, परंतु वरचे चार मायनस असल्यामुळे मायनस सोळा उत्तर येईल, मायनस मायनस प्लस होईल, नाईन प्लस सिक्स्टीन म्हणजे या ठिकाणी किती उत्तर येईल ट्वेंटी फाईव्ह. त्यानंतर समजलं डी समजला. आता डी एक्स काढूयात आपण. डी एक्स साठी काय संख्या दिली आम्ही तुम्हाला या ठिकाणी बत्तीस, म्हणजे तीन नंबरच्या किमती कोणत्या आहेत दहा आणि पाच, आणि त्याच्यानंतर दिलेला आहे दोन नंबरच्या किमती म्हणजे वजा चार आणि तीन. यांचा पण आपण तिरकस गुणाकार करू. दहा गुणिले तीन म्हणजे या ठिकाणी तीस उत्तर येईल, मायनस पाच गुणिले चार म्हणजे या ठिकाणी वजा वीस उत्तर येईल, मायनस मायनस प्लस होईल, तीस अधिक वीस म्हणजे या ठिकाणी पन्नास उत्तर मिळेल आपल्याला. इथे बघू शकता आपल्याला डी ची किंमत मिळाली आहे पंचवीस, डी एक्स ची आहे पन्नास. आता डी वाय ची किंमत शोधूया आपण. D Y is equal to काय दिलेलं आहे तुम्हाला तेरा, म्हणजे एक नंबर आणि तीन नंबरची किमती. एक नंबरची किंमत आहे तीन चार आणि तीन नंबरच्या किमती आहेत दहा पाच. आपण तिरकस गुणाकार करू, तीन पाचे पंधरा वजा दहा चौक चाळीस. आता चाळीस मधून आपण जर पंधरा वजा केले तर वजा पंचवीस या ठिकाणी उत्तर येईल, मायनस ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे डी वाय मिळाला आपल्याला मायनस ट्वेंटी फाय. आता आपल्याला ठरल्याप्रमाणे सूत्र काय दिलेलं आहे, एक्स ची किंमत काढण्यासाठी डी एक्स भागीला डी. आता डी एक्स काय दिलेलं आपल्याला या ठिकाणी तुम्ही वरती बघू शकता पन्नास भागीला डी किती आहे पंचवीस, म्हणजे निश्चितच पंचवीस दुने पन्नास म्हणजे एक्स ची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी मिळाली टू. वाय ची व्हॅल्यू काढूया आपण, त्यासाठी डी वाय भागिले डी, डी वाय किती आहे या ठिकाणी मायनस ट्वेंटी फाईव्ह आणि त्याला आपल्याला डी ने काय करायचे डिव्हाइड करायचे म्हणजे ट्वेंटी फाईव्ह. मग मायनस इथं ट्वेंटी फाय वन जर ट्वेंटी फाय म्हणजे वाय ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला या ठिकाणी मायनस वन, म्हणजेच एक्स आणि वाय ची व्हॅल्यू जर आपण बघितली त्या ठिकाणी टू अँड मायनस वन अशा या व्हॅल्यू आपल्या ठिकाणी किंवा आन्सर या ठिकाणी मिळालेला आहे. समजलं का? अतिशय सोपा भाग होता. याच किमती जर तुम्ही या इक्वेशन मध्ये ठेवल्या तर तुम्हाला राईट साईडला ज्या किमती दिलेल्या आहेत त्या या ठिकाणी भेटतील. समजलं? दीपक जाधव काय म्हणतो? हॅलो साई, समजला का हा भाग? हा फर्स्ट क्वेश्चन समजला का? समजला ना? चला ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा. काही अडचण असेल तर मला कमेंट्स करा. याचा एक स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुम्हाला तो लिहिण्यासाठी उपयोगात येईल नंतर. आता नंबर टू बघा काय इक्वेशन दिलेले आहेत. अगोदर इक्वेशन लिहून घ्या आपण. Four x plus three y is equal to, हे जे मायनस फोर आहे मी अपोजिट साईडला जाऊन प्लस फोर करतो, खाली सिक्स एक्स ॲज it, हे मायनस फाईव्ह एक्स वाय जे आहे ते या बाजूला आपण प्लस फाईव्ह वाय करू, is equal to eight as it जसेच तसेच ठेवू. आता डी काढण्यासाठी मी तुम्हाला अगोदर जसं सांगितलंय, डी काढण्यासाठी बारा, डी एक्स काढण्यासाठी बत्तीस आणि डी वाय काढण्यासाठी तेरा हा फॉर्म्युला आपल्या ठिकाणी वापरायचा आहे. मग आपण या ठिकाणी एक नंबरच्या किमती कोणत्या आहेत बरं, चार आणि सहा, फोर सिक्स अँड टू नंबरच्या किमती आहेत थ्री फाईव्ह. क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची, फाय इंटू फोर किती येईल, चार पंचे वीस मायनस सिक्स थ्री ज एटीन, साइन त्रिक अठरा. आपण यांची सबट्रॅक्शन केली तर या ठिकाणी आन्सर येईल टू. इथे बघा आता परत डी वाय ची सॉरी डी एक्स ची किंमत आपण काढूयात. डी एक्स साठी बत्तीस म्हणजे थ्री नंबरच्या आणि टू नंबरच्या किमती, थ्री नंबरचे व्हॅल्यू आहे फोर एट आणि टू नंबरचे आहे परत थ्री फाईव्ह. परत क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया आपण, फाईव्ह फोर ज ट्वेंटी मायनस थ्री एट ज ट्वेंटी फोर. आता या ठिकाणी मायनस फोर आन्सर येईल कारण ट्वेंटी फोर एक आहे तर ग्रेटर नंबर, मायनस नंबर असल्यामुळं मोठ्या संख्येचं चिन्ह त्या ठिकाणी द्यावं लागेल.
किरण जाधव, किरण कोणता जाधव? किरण, करण, करण, अच्छा करण आहे का? बरं ठीक आहे. अतुलने अगोदरच उत्तर सांगितलंय. ठीक आहे, बघूयात आपण अतुलचं उत्तर बरोबर आहे का. त्याच्यानंतर आता आपण डी वाय च्या किमती काढूयात. D Y is equal to काय दिलं डी वाय साठी आपल्याला तेरा, म्हणजे एक नंबरची किंमत आहे फोर सिक्स आणि थ्री नंबरची किंमत आहे फोर एट. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया आपण. चार आठ बत्तीस मायनस चार सख चोवीस. आता thirty two minus twenty four आपण करूयात. आन्सर येईल या ठिकाणी एट. ओके, आता आपण ठरल्याप्रमाणे एक्स ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण फॉर्म्युला घेत असतो D X divided by D. D X या ठिकाणी किती आहे? मायनस फोर डिव्हायडेड बाय आपण टू करूयात. आन्सर मिळेल आपल्याला या ठिकाणी minus two, two two ज फोर. आता वाय ची व्हॅल्यू काढण्यासाठी डी वाय भागिले डी, डी वाय या ठिकाणी किती आहे? एट डिवायडेड बाय आपण टू करूया, आन्सर येईल फोर. म्हणजे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू जर बघितली आपण तर काय भेटन या ठिकाणी minus two and four. Okay, समजला का रे बाबा? हो, समजलं की नाही करण्या, समजलं का? चला ठीक आहे, बघायचा पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर थ्री. आता बघू आपण क्वेश्चन नंबर थ्री. चला ठीक आहे, स्क्रीनशॉट घ्या. थ्री नंबरचा क्वेश्चन आपण अगोदर मी इक्वेशन्स लिहून घेतो. X plus two Y is equal to one आणि खाली दिला आहे two X minus three Y is equal to twelve. परत आपण तोच फॉर्म्युला घेऊयात डी डी एक्स आणि डी वाय साठी. बारा, बत्तीस आणि तेरा. ठीक आहे, काढूया आपण डी ची किंमत. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर हा एक्स चा कॉफिशियंट किती आहे? काहीच नाही, म्हणजे वन वन टू, त्यानंतर टू मायनस थ्री. आता मायनस थ्री इंटू वन जर केला आपण तर मायनस थ्री जशाच तसे, परत मायनस टू टू ज फोर. आता दोन्ही मायनस असल्यामुळे आपण मायनस सेवन आन्सर येईल. त्यानंतर डी एक्स काढूयात आपण. त्यासाठी आपल्याला थर्टी टू म्हणजे तीन नंबरच्या आणि दोन नंबरच्या किमती. अरे हे वन मायनस येत आहे ना, हा मायनस वन अँड ट्वेल्व आणि त्याच्यानंतर दोन नंबरच्या किमती टू अँड मायनस थ्री. आता minus three into plus minus one जर केलं तर मायनस मायनस प्लस म्हणजे थ्री वन जर थ्री आन्सर येईल. परत या ठिकाणी टू ट्वेल्व जर ट्वेल्व टू जर ट्वेंटी फोर आणि दोघांची सबट्रॅक्शन केले तर मायनस ट्वेंटी वन आन्सर येईल. लक्षात घ्या, मायनस सेवन डी ची व्हॅल्यू, डी एक्स ची व्हॅल्यू मायनस ट्वेंटी वन. आता डी वाय ची व्हॅल्यू काढू आपण थर्टीन म्हणजे वन एक नंबरची किंमत आणि आणि तीन नंबरची किमती मायनस वन ट्वेल्व. करूया आपण मल्टिप्लिकेशन. मायनस ट्वेल्व वन जर ट्वेल्व मायनस टू वन जर टू पण मायनस टू येतील. मायनस मायनस प्लस करूया आपण, twelve plus two fourteen answer येईल. ठीक आहे, किती आलं या ठिकाणी फोर्टीन. आता आपण काढूयात एक्स ची व्हॅल्यू. काय घ्यायचं त्यासाठी आपल्याला, अं, बघा एक मिनिट हा, काय होईल याला, एकच मिनिट थांबा. अं, काय म्हणतोय, अननोन सॉफ्टवेअर. ठीक आहे, येतोय आवाज, येतोय सर्वांना? बघा पुढे या ठिकाणी नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाहीये. बघा इथे एक्स is equal to आपल्याला काय घ्यायचं तर D x divided by D. D x ची व्हॅल्यू किती आहे बघा या ठिकाणी आपल्याला दिलेली minus twenty one divided by minus seven, minus minus cancel होतील, सेवन थ्री जर ट्वेंटी वन. ओके, येतोय ना लक्षामध्ये?
एकच मिनिट. येतोय का सर्वांना आवाज येतोय ना व्यवस्थित? काय म्हणतोय? हाय, काय झालं? काहीच नाही झालं अतुल, ऑल is वेल. ठीक आहे, बघा पुढे या ठिकाणी आपण एक्स ची व्हॅल्यू काढलेली आहे. आता आपण काय करू, वाय ची व्हॅल्यू काढूयात. वाय is equal to काय घ्यायचं आपल्याला, D Y divided by D. आता डी वाय ची व्हॅल्यू किती या ठिकाणी, फोर्टीन डिवायडेड बाय सेवन, पण मायनस सेवन आहे, बेस हाती चौदा, परंतु या ठिकाणी मायनस टू घ्यायचे आपल्याला. म्हणजे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू जर बघितली तुम्ही तर या ठिकाणी उत्तर मिळाले आपल्याला थ्री अँड मायनस टू. ठीक आहे, ओके, समजलं का? समजलं सर्वांना? अरे करण दिसत नाहीये तुला, कस काय दिसेना? चला बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊ, क्वेश्चन नंबर फोर. अरे सगळ्याला दिसत नाहीये का? आवाज येतोय का?
तिथं जसं ना तुमचं
आवाज येतोय ना? पण आवाज पण येत नाही का? आता येतोय का आवाज? दिसत नाही, आवाज येतोय फक्त, है ना? अरे यार, शेख सर welcome. बरं एकच मिनिट हा, मला बघू द्या नेमकं काय झालं तर. बरं एकच मिनिट हा, मला बघू द्या नेमकं काय झालं. चालू आहे की व्यवस्थित, फक्त स्क्रीन चालत नाहीये ना. बरं एकच मिनिट हा, मला बघू द्या नेमकं काय झालं. चालू आहे की व्यवस्थित, फक्त स्क्रीन चालत नाहीये ना. अं, ओके, आता दिसतंय का बघा बरं. हो करा, जेवण करा सर. हे बघू द्या मला काय प्रॉब्लेम झाला तर एकदा. अं, आपण काय करूया माहितीये का, आवाज येतोय सर्वांना नाही का नाही? त्यामुळं मी काय करतो, हा क्लास कट करतो आणि परत चालू करतो. नवीन लिंक तुम्हाला टाकतो आणि लगेच क्लास जॉईन करायचा आहे बरं का. हा, मी हा क्लास बंद करतो आणि परत नवीन क्लास.